शहादा तालुक्यातील काकर्दे गावात अवैध उत्खननाचा गंभीर मुद्दा गाजतोय. ग्रामस्थ वारंवार तक्रार करूनही महसूल विभाग मात्र कारवाईऐवजी विषयाला बगल देत असल्याचा आरोप होत आहे. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. सविस्तर माहिती अशी की काकर्दे गावातील गट नंबर 126 व 77 मध्ये मोठ्या प्रमाणावर मुरुम व दगडांचं अवैध उत्खनन सुरू आहे. स्थानिक बाळू राजू ठेलारी आणि ग्रामस्थांनी वारंवार महसूल विभागाकडे लेखी निवेदनं दिली, तसेच माहितीच्या अधिकाराखाली तक्रारी दाखल केल्या, परंतु कारवाई न झाल्यानं त्यांनी थेट नाशिक विभागीय आयुक्तांकडे धाव घेतली. आज या प्रकरणी तहसीलदार दीपक गिरासे, सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत, विस्तार अधिकारी आणि ग्रामीण पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. मात्र ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार अवैध उत्खननावर कारवाई न करता महसूल विभागानं घरकुलाचा मुद्दा पुढे करून चर्चा उडवली आणि घटनास्थळ सोडून दिलं. ग्रामस्थांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अर्जाच्या चौकशीसाठी आलेले अधिकारी अवैध खदानीजवळ न जाता निघून गेले. ही अत्यंत खेदजनक बाब असल्याचं त्यांनी सांगितलंय. न्याय मिळेपर्यंत आणि उत्खनन थांबेपर्यंत आम्ही लढा सुरूच ठेवू, अगदी उपोषणालाही बसू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. काकर्दे ग्रामस्थांचा हा लढा आता आणखी तीव्र होण्याची चिन्ह दिसत आहेत. महसूल विभाग यावर ठोस कारवाई करतो का की पुन्हा दुर्लक्ष करतो, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
पाळ व्यवसाय आहे, तिथे मेंढ्याला चारा उगत नाही.
ते याच्या अगोदरही तक्रार केल्या होत्या का कोणी?
हो, तक्रार केलेल्या होत्या 2016 मध्ये गावातील काही नागरिक लगेच त्या नागरिकांना मॅनेज करून घेतलेलं आहे.
16मध्ये टाकलं होतं. त्यांना 2-2 लाख रुपये देऊन विकत मॅनेज केलंय त्यांना.
त्यांना कोणाला सदस्य केलं, कोणाला सरपंच केलं, कोणाला तंटामुक्त अध्यक्ष केलं, ते लगेच त्यांची बाजू घेऊन चालतात आता.
तुमच्याकडे आले होते का कोणी?
कोण?
जे समोरचे पार्टी आहे ते कोणी?
समोरची पार्टी आम्हाला भरपूरदा धमकी वगैरे घरी येऊन धमकी देण्याच्या, आम्ही गाव सोडून इथं घर असून आम्ही जंगलामध्ये राहण्यासाठी गेलेलो आहे शेतात.
जंगलात राहायला गेलोय आम्ही आता. आमची स्वतःची जागा सोडून गेलो.
तुम्ही तक्रार केली का पोलीस ठाण्यामध्ये?
हो, केलेली आहे तक्रार,
हो.
तक्रार
त्याचा तसा अर्ज दिलेला आहे.
चल.
मी स्वतः तहसीलदार, आपल्या शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साहेब, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब आणि आम्ही सर्व इतर आमचे जे सोबत आलेले अधिकारी कर्मचारी यांनी प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना जागा आणि अवैध उत्खनन याबाबत या ठिकाणी चौकशीसाठी आलो. याच्यात 8 दिवसात आम्ही परिपूर्ण चौकशी करून मग पुढे काय याबाबत माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना अहवाल सादर करणार आहेत. आणि जी गट नंबर 126मध्ये .30R ही जागा गावठाणसाठी राखीव आहे याबाबत माननीय गटविकास अधिकारी साहेब, माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याकडे प्रस्ताव पाठवून ती जागा कशी मंजूर करता येईल याबाबत ते पुढील कार्यवाही करणार आहेत. ओके.
तिथून जर यांना जागा मंजूर झाली, ती मोजणी होईल.
हो. हो.
मोजणीनंतर कुठं घरकुल बांधायचे हे ते ठरवतील ग्रामपंचायत.
हो.
याचं सुपरविजन गटविकास अधिकारी आणि त्यांच्या अखत्यारीतले.
हो.
राहिलं तुमचं उत्खननच्या माणसाने केले आणि मुरुम टाकले, त्याचं पंचनामा आमचे तलाठी करतील आणि तो काय दंड होईल.
हो.
आता राहिलं मागचा एन्क्वायरीचा पार्ट. मागच्या एन्क्वायरी आम्ही सगळ्या लोकांना 2.5 महिने एन्क्वायरी केलेली आहे.
हो. हो.
त्या ठिकाणी तुम्हाला एव्हिडन्स द्यायला पण सांगितलेले होते. आता हां, त्याच्यावर आमचा आदेश पण झाला आहे, रिपोर्ट पण झालेला आहे, बरोबर आहे.
जे होते ते दिलेले होते ना साहेब. हा, ते अहवाल मागितला पण दिला नाही ना साहेब.
आत घेऊन जा माझ्याकडून, कधी पण घेऊन जा.
मी 2-4दा फोन लावले, 8 दिवस.
फोन नाही, ऑफिसला या, नक्कल मागा, लगेच घेऊन जा 2 मिनिटात.
हो चालेल चालेल.
साहेबांच्या ऑफिसला आहे आणि हां माझ्या ऑफिसला.
आणि साहेब महत्त्वाची गोष्ट, आता ते सांगताय घर पाडायचे, अतिक्रमण काढायचे, ते माझं नाव सांगताय,
नाही नाही,
तुझं नाही, सर्व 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 तू एकट्याचे नाही.
यांचे काय नाही.
हे बघ, अतिक्रमण पाडायचं
तुझं आता इथं गली पडेल, इथं सार्वजनिक जागा आहे. ते काय सांगताय?
इथे सार्वजनिक जागा तिथे गली पाडू.
खोल्या बांधायच्या आहेत असं सांगतो. तुम्ही इथं बघा, हे अतिक्रमण करून टाकलं त्यांनी, असं करलं. आम्ही साहेबांना सांगतो तुम्ही पोटवर चाला साहेब, खदान दाखवतो तर आम्हाला काय सांगता, आम्ही रिकामे नाही एवढे फिरायला, एवढेच रिकामे नाहीत असं सांगता आम्हाला. जिथं खदानवर आम्ही रिपोर्टिंग टाकतो तिथं येत नाही, आम्हाला धमकवले जातात ते.
जे खदानीचा विषय काढतोय,
बरं, आज आले होते मग ते तुम्ही इथे बोलवलं का त्यांना?
आज पण बोलले, आज पण बोलवलं साहेबाला, पण आम्ही आता घेऊन जातोय, चौकशी करू आणि तुम्ही वाटलं तर तुम्ही आमच्या
इथं बोलवलं होतं, ते इथं आले नाही. इथं काय पाहणार म्हणे ते जे आहे तिथं 8 दिवसाने पाहू म्हणे.
आता खदानीची नोटीस संध्याकाळी पाठवली, मग खदानची चौकशी करायची का
आठ दिवसात आमच्याकडे सांगता.
तुम्ही बोला.
त्या गावातल्या प्लाटिंगचा अतिक्रमणाचा विषय काढायचा?
तर माझं असं म्हणणं आहे साहेब, आम्हाला न्याय भेटत नाही.
तिथं आमचा काय संबंध नाही.
विषय गौण खनिज उत्खननाचा होता आणि तिथं जाऊन अतिक्रम
वारंवार 2 वर्ष होऊन, 2 वर्ष झाले आम्हाला, 2 वर्ष झाले साहेब आम्हाला ह्या गोष्टीमध्ये. तर आम्हाला एवढा धाक आहे तर कुठं न कुठं आम्हाला वाढवायचा प्रयत्न करतात हे. यांना कुठंतरी कत्तल करा यांचा असं म्हणता साहेब. आणि साहेबांना हो आमच्या जीवाला
जीवाला धोका आहे तुमच्या.
हा जीवाला धोका.
पण धोका आहे. आम्ही वारंवार सांगत असतो साहेबांना, पण साहेब ही टाळाटाळीचं उत्तर देता आम्हाला. तुमच्याकडं काय सबूत आहे असं सांगता. आम्ही सबूत पण देतो त्यांना, तरीसुद्धा आम्हाला असं सांगतात हे. आणि आमच्या मेंढ्या चारायला सुद्धा जागा नाही. आम्ही सांगतो साहेब हे वातावरण थांबवा, आमच्या मेंढ्यांना जागा नाही इथं चारायला. ते वरून सांगता तुमचं काय जातं ग्रामपंचायतचा ग्रामपंचायतमध्ये जेमतेम लोक त्याचे कितले 7-8.
मी बाळू राजू ठेलारी, काकर्दे खुर्दचा रहिवासी. इथं 15-20 वर्षापासनं बापू मनसाराम मराठे, भाऊ भास्कर मनसाराम मराठे आणि मुलगा प्रकाश बापू मराठे हे असे अवैधरित्या उत्खनन करतात. त्यांची तक्रार वेळोवेळी कार्यालया तलाठी महसूल ऑफिसांमध्ये मी वेळोवेळी तक्रार केलेली आहे. अधिकारी येता आता आले, इथं पाहून गेले. जे मेन मोठी खदान आहे तिथं दाखवण्यासाठी सांगत होतो, ते म्हणे आलं लक्षात, आम्ही करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. 8 दिवसात अहवाल आल्यानंतर तू हे करू म्हणे.
असं आहे. तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे जी 15-20 वर्षापासून जी गौण खनिज चोरीला गेलेलं आहे शासनाचं, जे रॉयल्टी बुडवलेली आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
फक्त खनिज चौकशी,
आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
फक्त तेवढीच मागणी आहे बाकी.
आणि हा एकमेव व्यक्ती आहे, राजकारणी आहे, हा वेळोवेळी असं त्याच्या विरोधात जो गेला त्याला धमकवणे, त्याचं घर पाडणे, त्याला अमुक करणे डमुक करणे, असं खोट्या केसेस करतो, याला लावून त्याला लावून.
कारवाई नाही झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आणि <clears throat> आता अतिक्रमण काढण्याचा विषय सांगत होता आणि सरपंचांना त्यांना सांगतोय हे दोन लोक अतिक्रमण काढायला लावताय, असं भडकवण्याची वृत्ती करतो तो गावात.
दबाव जास्त टाकतो.
तुमची जी मागणी आहे, 8 दिवसात जो अहवाल येणार आहे, 8 दिवसात चौकशी करून कारवाई न झाल्यास तुमच्या पुढचे पाऊल काय राहणार आहे?
हो, आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, आत्मदहनाचा सुद्धा हे करू, आत्मदहन करू आम्ही, कधी नाही योग्य कारवाई नाही झाली तर.
हे उत्खननमुळे जे
पर्यावरणाची ऱ्हास होते.
असं त्याच्यामुळे तुम्ही तक्रार केलेली आहे.
हो, आणि जे गावठाणचे जे गायरान वगैरे.